नमस्कार, टी एम न्यूज महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पाहूया आजचं विशेष बातमीपत्र. भराडिया फार्म हाऊस भराडिया खडी क्रेशर केंद्र, ताडसौंदणे रोड, बार्शी या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त वारकरी शिक्षण संस्था संस्थापक अध्यक्ष सागर महाराज कोल्हाळे यांच्या अनाथ मुलांची गुरुदेव दत्त वारकरी शिक्षण संस्था व याच अनाथ मुलांच्या शिक्षण संस्थेची यशोगाथा स्वतः संस्थापक अध्यक्ष सागर महाराज कोल्हाळे देत आहेत. पाहूया याच कार्यक्रमाची छोटीशी झलक.
रामकृष्ण हरी. मी सागर अरुण कोल्हाळे महाराज, श्री गुरुदेव दत्त बहुउद्देशीय वारकरी शिक्षण संस्था बार्शी, भराडिया स्टोन क्रेशर व भराडिया फार्म हाऊस. जिका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, किंवा जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेंच करी. जगामध्ये धनवान तर खूपच आहेत, परंतु दान देण्याची क्षमता खूप कमी धनवानाकडे असते. तर असंच एक बार्शीतील दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे उद्योजक श्री सुनील शेठ भराडिया यांनी आम्हाला कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये या ठिकाणी अन्न, वस्त्र व निवारा याची सुविधा केलेली आहे. एक लाख पाच हजाराचा किराणा सामान दिलेला आहे. पाचशे कट्टा ज्वारी त्यांनी गोरगरीब आणि ज्यांना गरज आहे धान्याची यांना त्यांनी दान दिलेले आहे धान्य. तर असेच उद्योजक सुनील शेठ भराडिया यांच्या आधारातून आम्ही या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालवतो. सांगण्याचं कौतुक म्हणजे ही संस्था वरचीवर प्रगती करत आहे. या शिक्षण संस्थेमध्ये लॉयर क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, नर्सिंग क्षेत्रामध्ये विद्यार्थी अभ्यास करत आहेत. वरचीवर वाढणाऱ्या प्रगतीला श्रेय आम्ही उद्योजक श्री सुनील शेठ भराडिया यांना देतो व पुनश्च मनपूर्वक त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.